आणि गाड्या सुटल्या. ज्या गाडीची आपण वाट बघत होतो ती गाडी सुटली. अरे बकासुर आणि वजीर पर्याल अर्जुन आणि पाखरे. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत बघायला मिळते. बघा गाडी कशी आणतो. दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत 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 लढत. ड्रायव्हर बरोबर बैलाचा आणि बैलाबरोबर ड्रायव्हरचा कट पणाला लागला. बघा गाड्या कशा पळतात आणि निर्विवाद वर्चस्व.
आणि आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड, उजवी, धन्यवाद उजवी साईड. जे हनुमान प्रसन्न आयुष अमर माली भोपार विजयी झाल्याबद्दल धन्यवाद.
आणि मोनित चिंतामण पाटील उसरगर यांच्यावर ड्रायव्हरला 25,000 परदेशी, कॉमेडीला 1000 परदेशी. चिंतामण सर पाटील उसरगर यांच्यावर ड्रायव्हरला 25,000 परदेशी आणि कॉमेडीवाल्यानी 1000 परदेशी.